व्यंकटेश बालाजी मंदिरात घटस्थापनेने ब्रह्मोत्सवाला सुरुवात. विजयादशमीला होणार बुंदी प्रसादाचे वितरण. हिमायतनगर वाढोणा येथील 810 वर्षाहून अधिक जुने असलेल्या यादवकालीन भगवान व्यंकटेश बालाजी मंदिरात सोमवारी पहाटे 4 वाजता अभिषेक महापूजनासह घटस्थापना करून ब्रह्मोत्सवाला सुरुवात झाली आहे. ब्रम्होत्सव नवरात्र व दसरा उत्सव काळात विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून भक्त दर्शनासाठी येतात. हे या उत्सवाचे वैशिष्ट्य आहे. शहरातील बजरंग चौकाच्या पश्चिमेला असलेले पुरातन बालाजी मंदिर हेमाडपंती स्थापत्यशैलीचे दर्शन घडवते. मंदिराचे बांधकाम 4 फूट उंच जोत्यावर करण्यात आले असून दगडी शिळांच्या रचनेतून ऐतिहासिक वैभव दिसून येते. मंदिरात व्यंकटेश बालाजी, विष्णू, ब्रह्मदेव, महिषासूर मर्दिनी, स्कंद, कार्तिकेय व गणेश अशा अनेक देवतांच्या पाषाण मूर्ती स्थापित आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दसरा महोत्सव 10 दिवस साजरा केला जाणार असून नित्यनेमानं सकाळ सायंकाळ पूजा महाआरती पार पडणार आहे. तसेच महिला मंडळाच्या वतीने शारदा देवीची प्रतिष्ठापना करून 9 दिवसांचा उत्सवही होणार आहे. विजयादशमी रोजी मंदिरात मानकरी सुभाष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. संध्याकाळी विजयादशमीची मिरवणूक निघाल्यानंतर हजारो भक्तांना मंदिराचे पुरोहित कांतागुरू व प्रशांत वाळके यांच्या हस्ते बुंदी प्रसादाचे वितरण केले जाईल.
ही परंपरा जवळपास आता आमची 9वी पिढी आहे आणि जवळपास 350 375 वर्षापासून हा उपक्रम चालू असतो. समजा अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होती, त्यानंतर शारदीय नवरात्रामध्ये शारदा देवीची स्थापना वगैरे या ठिकाणी होते. महिलांचे कार्यक्रम आणि भाविक भक्त भरपूर प्रमाणामध्ये दर्शनाला येतात. त्या अनुषंगाने दसऱ्यापर्यंत आता इथं म्हणजे विजयादशमीचा मुख्य मालीपाटलाचा जो ध्वज आहे त्या ध्वजाच्या आल्याच्या नंतर दसऱ्याची पूजा होऊन त्याची सांगता होते आणि रात्री दसऱ्याची मिरवणूक वगैरे येत असते. अश्विन शुद्ध प्रतिपदेला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर घटस्थापना होत असते. त्यानंतर सायंकाळी आरती, पूजा, नैवेद्य असा 10 दिवस उपक्रम चालू असतो. सकाळची पूजा, दुपारी त्रिकाल पूजा असते. त्रिकाल पूजा करून सायंकाळी आरती करून प्रसादाचं वाटप वगैरे होते. प्रचंड गर्दी असते इथं. आंध्रा, विदर्भा आणि मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणाहून भाविक भक्त येतात. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जो वैकुंठ चतुर्दशीचा योग जो असतो समजा, त्या योगाच्या नंतर त्या योग ज्या दिवशी असतो त्या दिवशी तृतीयासह चतुर्दशी आणि कृतिका नक्षत्र असल्यास त्याचा योग येतो आणि तो योग जर असेल तर इथं हजारो लोक दर्शनासाठी दरवर्षी येतात. आणि कार्तिक स्वामीचं दर्शन विशेष करून महिलांना त्या दिवशी समजा की दर्शनाचा पर्वकाळ असतो, त्यामुळं महिला भाविक भक्त भरपूर प्रमाणामध्ये येतात.